Hi friends, welcome back to
ते इयरिंग्स बघू शकता. इयर टॉप्स आपले स्टड्स असतात तसे इयरिंग्स आहेत छोटे छोटे, जे रेग्युलर तुम्ही चेंज करता त्याच्यासाठी, टॉप्सवर घालण्यासाठी. टू थ्री सिक्स पीस आहे त्यामध्ये. हे बघा, हे असे सेट्स बनवून ठेवले त्यांनी, छान आहेत इयरिंग्सचे. इथे काय नाही आहे, इथे सगळंच आहे. इथे मिरर्स आहेत, इथे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत आणि ह्या साईडला तुम्ही वॉलला लावण्यासाठीचे मिरर्स बघू शकता. ह्या साईडला पण बघू शकता. हे बघा, इथे तुम्हाला नीट दिसेल. या साईडला टॅप्स आहेत. यासाठी ह्या साईडला जर तुमच्याकडे पेट्स असतील तर त्या पेट्ससाठीचं सामान आहे, तुमच्या पेट्ससाठी लागणारं सामान आणि प्लस इथं डेकोरेशनसाठी लागणार. इथे छोटे छोटे स्टूल टाईपच्या लॅडर्स आहेत. इथे वेगवेगळ्या लॅड लॅडर्सचे प्रकार आहेत. मोठे पाहिजेत मोठे आहेत, छोटे पाहिजेत छोट्या सुद्धा आहेत. ग्रीन कलरचे ते ग्रास असतात ते सुद्धा आहेत. हे कार सेक्शन दिसतं. इकडे कार्स आणि टू व्हीलर्ससाठी लागणाऱ्या वस्तू आहेत. वाव, इकडे तुम्ही वॉच बघू शकता. इकडे तुम्ही वॉच बघू शकता. वॉच पण बघा, हा वॉच किती छान आहे. आपला पूर्ण मॅप आहे, आपल्या सगळ्या कंट्रीजचा मॅप आहे हा. अर्थचा फ्लॅट केलेला सरफेस कसा दिसेल तर तो असा. आणि हे बघा, असे वेगवेगळे वॉचचे प्रकार आहेत. साईज सुद्धा बघू शकता, मोठ्या साईजमध्ये आहे. नाईन फिफ्टी, हा फाय नाईन्टी, फाय नाईन्टीच्या वरती येते.
इथे सॉक्स आणि बॅग्स आहेत. इथे अम्ब्रेलाज, हॅट्स आणि छान तुमचं वस्तू ठेवण्यासाठीचं आणि इथे कपडे ठेवण्यासाठी स्टोरेजसाठी जे लागतात आपल्या कबर्डमध्ये त्या सगळ्या वस्तू आहेत इथे. हँगर, डस्टबिन्स आहेत. परत हे बघा इथे सुद्धा आहेत. इथे पाऊच आणि ह्या साईडला तुम्ही क्लिनिंगचे वॉशरूममध्ये लागणाऱ्या वस्तू किंवा बाथरूममध्ये लागणाऱ्या वस्तू या इथे आहेत. बॅग्स आहेत, हँडबॅग्स आहेत आणि इथे आहे ओवी. इथे आहे स्टिकर्स सारख्या वस्तू ज्या आपल्या स्टेशनरी, डायरीज, बुक्स तुम्ही बघू शकता. हे असे वाले नोटबुक्स सुद्धा आहेत, डायऱ्या सुद्धा आहेत. खूप जणांना डायऱ्या लिहिण्याची सवय असते आणि त्यांच्यासाठी खूप छान आहे. इथं खूप साऱ्या प्रकारच्या डायऱ्या आहेत. बघा तुम्ही. हाय ओवी, काय घेतीयस तू? वाव, अजून चला चला चला. पाउचेस, फाईल्स आहेत. या साईडला तुम्ही स्टेशनरीचं सेक्शन बघू शकता, जे की खूप साऱ्या स्टेशनरींनी भरलंय. वाव, हा पेन बघा किती सुंदर आहे. वाव, इथे सगळे स्टेशनरीचं लहान मुलांचं सामान आहे जे ह्या साईडला खास करून, आणि खूप साऱ्या वस्तू आहेत इथे. तुम्ही बोर्ड्स बघू शकता आणि इथे तुम्ही तुमच्या लहान मुलांना शॉपिंग करायला आणू शकता. आणि इकडे खेळण्याच्या वस्तू आहेत, बर्थडे साठी लागणाऱ्या वस्तू आहेत.
हे बघा. आणि इकडे टॉयज आहेत, सॉफ्ट टॉयज आहेत वरती बघा. बॅग सुद्धा खूप छान आहे. टू थर्टीची आहे, टू हंड्रेडला आहे. छान वाटते ती.
तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.